लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांना आपल्या पक्षात घेण्याचं काम सर्वच पक्षांकडून होत आहे. अशाच प्रकारे कल्याण पश्चिमेत ठाकरे गटाला मोठा धक्का देत ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका विजया पोटे आणि त्यांचे पती अरविंद पोटे यांनी शेकडो पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. यानंतर माजी नगरसेविका विजया पोटे यांना ठाकरे गटाकडून नेहमीच त्रास होत होता. यानंतर माजी नगरसेविका विजया पोटे यांना ठाकरे गटाकडून नेहमीच त्रास होत होता. अशातच काल सायंकाळी चार वाजेच्या सुमारास ठाकरे गटातील ज्येष्ठ पदाधिकारी हरिचंद्र गौरू हरदास उर्फ बाळा हरदास यांनी शिंदे गटात गेलेल्या माजी नगरसेवक विजया पोटे व त्यांचे पती अरविंद पोटे यांना दोन दिवसात राजकारण सोडून संन्यास घ्या किंवा कल्याण सोडून निघून जा, नाहीतर संपवून टाकेन असे सांगत जीवे ठार मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी विजया पोटे आणि त्यांचे पती अरविंद पोटे यांनी मानपाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला असून मानपाडा पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपींचा शोध सुरू केला आहे. मी शिवसेनेचा ज्येष्ठ, ही लोकं का गेली हे विचारण्यासाठी मी सर्वांनाच फोन करतो. ठाकरे गटाच्या पदाधिकारी हरिचंद्र गौरू हरदास उर्फ बाळा हरदास यांचा खुलासा. तर याबाबत बाळा आता त्याला विचारणा केली असता त्यांनी मानपाडात जाऊन गुन्हा दाखल केला, यातच सगळं आलं आहे. इकडचे पोलीस त्यांची तक्रार घेणार नाही. मी सगळ्यांनाच फोन करतो, हिला एकटीला केलेला नाही. मनसे आमदार राजू पाटील, रवी पाटील, हिंगोलीचे खामकर सर्वांना फोन करतो. मी सर्वात ज्येष्ठ आहे, सर्वांनी माझ्या हाताखाली काम केलेलं आहे. शिवसेनेमध्ये त्यांच्या व्यथा काय आहे? तिकडे एकनाथ शिंदे व त्यांचा मुलगा खासदार श्रीकांत शिंदे आणि कपिल पाटील यांनी काय केलं हे फिरायला लोकांना सांगा, हे सांगण्यासाठी मी फोन केला होता. एकनाथ शिंदे यांना गुन्हा दाखल करण्यापेक्षा दुसरा कुठलाच पर्याय नाही. शिवसेनेच्या जीवावरती हे मोठे झालेले आहेत आणि मी सर्वात ज्येष्ठ आहे. विजया पोटे आणि तिचा नवरा हे मातोश्रीवरती जात होते, त्यांचा मुक्त संचार मातोश्रीला होता. मात्र नेमके यांचं जाण्याचे कारण काय हे बघण्यासाठी मी फोन केला होता. मी मुख्यमंत्र्यांसारखा कोणाला दमदाटी देत नाही असे मत त्यांनी मांडले. तर याबाबत विजया पोटे व अरविंद पोटे यांनी बोलण्यास नकार दिला आहे.
पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी मानपाड्याला जाऊन गुन्हा दाखल केला, याचंच सगळं आलं. ते राहतात कल्याणला आणि त्यांनी तिकडे जाऊन केलं, कारण इथलं पोलीस स्टेशन कोणी घेणार नाही, त्यांचं सर्वांना माहिती. आणि मी सर्वांनाच फोन करतो का तिला एकटीला केलेलं नाही, त्यांना एकटीला केलेलं नाही. मी सगळं विरोधी पक्षनेत्याने जे आमदार आहेत, राजू पाटील आहेत, विश्वनाथ भोईर आहेत, रवी पाटील आहेत, आणखीन तिकडे डोंबिवलीचे जे आत्ता त्यांचे शहर प्रमुख आहेत त्यांना सगळ्यांना करतो. तो खामकर गेला, त्यांनी मला मेसेज पाठवला, मी त्याच्याशी बोललो. मी सर्वात ज्येष्ठ आहे आणि सर्वांनी माझ्या हाताखाली काम केलं, शिवसेनेच्या नावावर मोठे झाले, तर मग त्यांच्या काय व्यथा आहेत काय नाही आणि त्यांनी काय करावं सांग ना. आता सगळ्यांना मी काय सांगतो, तुम्ही इथे आहात तिथे एकनाथ शिंदेनी काय केलं, त्याच्या पोरांनी काय केलं, इकडे कपिल पाटलांनी काय केलं, ते जरा फिरा, लोकांना सांगा, त्यात काय मोठं काय नाही. आणि गेला तर आता दुसरं त्याला पर्यायच नाही. एकनाथ शिंदेला गुन्हा दाखल करण्यापेक्षा दुसरं काय पर्याय नाही. मी संपूर्ण दोन्ही लोकसभा मतदारसंघात लोक माझ्याकडे येतात, तुम्हाला पाहिजे तर मी कोणाकोणाचे हे आहेत ते बघतो. त्यांना जर असं काय वाटत नसेल त्यांनी माझ्या ग्रुपवरनं डिलीट व्हावं. मी सर्वात ज्येष्ठ आहे, माझ्या हाताखाली ते तयार झालेत आणि शिवसेनेच्या जीवावर मोठे झालेले आहेत. मातोश्रीच्या तिथे जाऊन जात होते ते, तिला प तिला आणि तिच्या नवऱ्याला मुक्त संचार करायला मातोश्रीमध्ये होतं. मग ते हे कारण काय ते बघणं आवश्यक आहे ना. समजलं? मला काय कोणाचा आदेश बिदेश नाही आणि मी काय एकनाथ शिंदेसारखे दमदाटी करत नाही आणि करायची जरूरत नाही. त्यांनी कामं करावी ना, काय त्यांनी दिवे लावलेत ते लोकांना सांगावं.
Bureau report Kalyan, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.